I D proof. अनुक्रमांक सहाशे दहा, रोहित जाधव.
मी नाही शाई लावून घेणार.
हो, तुम्हाला शाई लावून घ्यावीच लागेल.
मॅडम, मी शाई लावून मतदान नाही करणार, कारण एलर्जी आहे मला शाईची. मी नाही लावणार. सॉरी, एलर्जी आहे मला, मी नाही लावू शकत.
का? अहो, तुम्ही शाई लावून घेतल्याशिवाय तुम्हाला मतदान करता येणार नाही.
नाही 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 पण नाही लावता येणार मला, सॉरी.
नाही, मग तुम्ही जाऊ शकता.
ठीक आहे.
मतदाराने डाव्या हाताच्या तर्जनीवर शाई लावून घेण्यास नकार दिल्यास किंवा मतदार नोंदवहीमध्ये सही करण्यास नकार दिल्यास अशा मतदाराला मतदान करण्यास परवानगी दिली जाणार नाही व मतदार नोंदवहीमध्ये त्या मतदाराच्या नोंदीसमोर मतदान करण्यास परवानगी दिली नाही, मतदान प्रक्रियेचा भंग केला असा शेरा लिहून त्याखाली मतदान केंद्राध्यक्षाने.